विशेषतः आपण जर बघितलं तर अतिशय प्राचीन काळापासनं आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासनं आमच्या महार समाजाच्या शौर्यगाथा या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत महत्त्वाच्या पदांवर आमच्या संपूर्ण त्यावेळच्या महार समाजाच्या सैनिकांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आपण सगळ्यांनी बघितल्या. आणि शिवाजी महाराजांचे किल्ले असतील, संभाजी महाराजांचे किल्ले असतील, या किल्ल्यांच्या संरक्षणाची जबाबदारी ही खूप मोठ्या प्रमाणात आमच्या महार सैनिकांवर त्या काळामध्ये होती. रायगड किल्ल्याचे किल्लेदार ज्यांना शैनाक महार या नावानं ओळखलं जायचं, यांची देखील एक प्रचंड वीरगाथा ही आपल्या सर्वांना त्या ठिकाणी ज्ञात आहे. त्याचप्रमाणे रोहिडा किल्ल्याची जबाबदारी असलेले कालनाक महार व सोनकर महार यांची देखील एक अत्यंत मोठी गाथा ही आपण सगळ्यांनी अनेक वर्षापर्यंत पाहिलेली आहे. संभाजी राजांना बुऱ्हाणपुरामध्ये ज्यावेळेस शत्रूंनी घेरलं, त्यावेळी 25 सैनिक केवळ महार त्या समाजाचे त्या ठिकाणी गेले आणि ज्या प्रकारे त्यांनी संपूर्ण महाराजांना संरक्षण दिलं आणि त्या ठिकाणचं सैन्य कापून काढलं, याची देखील एक फार मोठी शौर्यगाथा ही आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितलेली आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर मोगलांच्या नाकात दम आणणारे नागेवाडीचे महार आणि मौजे वेलंगचे सिद्धनाक महार यांचा देखील एक अत्यंत गौरवशाली इतिहास हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. खर्ड्याची लढाई असो, भीमा कोरेगावची लढाई असो, एक प्रचंड मोठं शौर्य हे सैनिकांनी त्या ठिकाणी केल्याचं आपण इतिहासामध्ये सातत्याने पाहतो. आणि अशाच या सगळ्या सैनिकांच्या माध्यमातनं त्या ठिकाणी ही महार रेजिमेंट ज्यावेळेस तयार झाली आणि अतिशय मोठं शौर्य महार रेजिमेंटने त्या काळामध्ये गाजवलं.